नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण रुमेन बायपास फॅट म्हणजे नेमकं काय, या रुमेन बायपास फॅटचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये का करायला पाहिजे, रुमेन बायपास फॅटच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या विषयाची आज आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये जर आपले दुधाचे उत्पादन वाढवायचे असेल तर त्या ठिकाणी आपल्या गोठ्यामध्ये जास्त दूध देणाऱ्या गायी असतील किंवा म्हैस असतील तर त्यांचा वापर करणे हे खूप महत्त्वाचे असणार आहे. परंतु त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या गोठ्यामध्ये जर जास्त दूध देणाऱ्या गायी असतील किंवा म्हैस असतील त्यांचा जर त्या ठिकाणी वापर करणार असाल तर अशा पशूंमध्ये त्यांना आवश्यक ज्या काही गरजा त्यांच्या भागवायच्या असतील तर त्यासाठी विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, अमायनो ॲसिड्स असतील किंवा त्यांच्या शरीरासाठी आवश्यक जी काही ऊर्जा आहे तर ती देखील त्याच प्रमाणामध्ये आपण वाढवण्यासाठी कार्य करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या रुमेन बायपास फॅटचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा आणि या बायपास फॅटच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होऊ शकतात या विषयावरती माहिती घेणार आहोत. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की रुमेन बायपास फॅट म्हणजे नेमकं काय. तर मित्रांनो, रुमेन बायपास फॅट म्हणजे ही एक अशी पावडर आहे जी आपण आपल्या पशूंना खाऊ घातल्यानंतर आपल्या पशूंच्या रुमेनमध्ये न पचता आपल्या पशूंच्या ॲबोमॅझम किंवा त्यांच्या लहान आतड्यामध्ये तिचे जे पचन आहे तर त्या ठिकाणी होताना आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंना रुमेन बायपास फॅट दिल्यानंतर आपल्याला कुठले फायदे हे पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस या रुमेन बायपास फॅटचा त्या ठिकाणी वापर करतो तर सर्वात पहिला फायदा म्हणजे आपल्या पशूंच्या दुधाचे जे काही उत्पादन असेल तर ते चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला असा फायदा या रुमेन बायपास फॅटच्या पावडरमुळे त्या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपण जो चारा देत असाल, खुराक देत असाल, विटॅमिन्स देत असाल, मिनरल्स देत असाल, परंतु तरीही आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर त्यांच्या ऊर्जेची गरज त्या ठिकाणी भागली गेली नाही तर अशा स्थितीमध्ये आपल्या पशूंना रुमेन बायपास फॅटची गरज ही देणे हे खूप महत्त्वाचे असते. मग मित्रांनो, आपण जर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांना रुमेन बायपास फॅटचा वापर केला तर त्यांच्या शरीरामध्ये त्यांना आवश्यक जी ऊर्जा पाहिजे तर ती या बायपास फॅटच्या स्वरूपात आपण पशूंना दिल्यामुळे त्यांच्या दुधाचे उत्पादन हे चांगल्या प्रमाणामध्ये वाढवण्यासाठी नक्कीच आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये या रुमेन बायपास फॅटचा वापर केल्यामुळे त्यांच्या दुधामधील जी फॅटचे प्रमाण आहे तर ते देखील वाढवण्यासाठी या रुमेन बायपास फॅटचा त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला अतिशय चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपले पशु जर दूध देणारे असतील, त्यांच्यामध्ये जर त्यांच्या दुधाचे प्रमाण त्या ठिकाणी वाढत नसेल तर आपण या ठिकाणी या रुमेन बायपास फॅटचा अवश्य वापर करून पहा. आपल्याला निश्चितच चांगले असे फायदे या वापरामुळे पाहायला मिळतील. मित्रांनो, रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर दुसरा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे आपण आपल्या पशूंची शारीरिक स्थिती म्हणजेच B C S body conditioning score हा सुधारण्यासाठी देखील या रुमेन बायपास फॅट पावडरचा आपण आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर आपला बी सी एस स्कोर हा कमी असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या रुमेन बायपास फॅटचा वापर अवश्य करून पहा. आपल्याला निश्चितच चांगले असे रिझल्ट या पावडरचे त्या ठिकाणी सुद्धा पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये व्यायल्यानंतर जर आपल्या पशूंना त्यांची हाडे दिसण्याच्या समस्या किंवा त्यांचे दूध कमी होण्याच्या समस्या आपल्याला पाहायला मिळत असतील तर अशा पशूंमध्ये देखील आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी अवश्य वापर करून पहा. मित्रांनो, अशा पशूंमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा त्यांच्यामध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन कमी होणे, त्यानंतर त्यांना माझावरती येण्यासाठी समस्या, त्यांची गर्भधारणा होण्यासाठी समस्या, तर अशा पशूंमध्ये सुद्धा आपण या रुमेन बायपास फॅटचा त्या ठिकाणी अवश्य वापर करून पहा. आपल्या पशूंमध्ये त्यांना हेल्दी ठेवण्यासाठी, त्यांना ताजेतवाने ठेवण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी निश्चितच खूप चांगले असे फायदे या रुमेन बायपास फॅट पावडरमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतील. त्यासोबतच मित्रांनो, आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांना किटोसिस सारख्या समस्या असतील, निगेटिव्ह एनर्जी बॅलन्स सारख्या समस्या असतील किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना जर डाउनर काऊ सिंड्रोम सारख्या समस्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत असतील तर त्या टाळण्यासाठी देखील या रुमेन बायपास फॅट पावडरमुळे आपल्याला निश्चितच चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये मेटाबॉलिक आजारांचे संक्रमण कमी करण्यासाठी देखील आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंना त्यांच्या वजनाची वाढ होण्यासाठी कुठल्याही अडचणी येत असतील, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये त्यांना ऊर्जेच्या कमतरतेमुळे त्यांची गर्भधारणा होत नसेल, त्यांना माझावरती येण्यासाठी अडचणी येत असतील तर अशा पशूंमध्ये देखील आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या पशूंमध्ये त्यांना व्यायल्यानंतर माझावरती येण्यासाठी खूप जास्त दिवस ते घेतात किंवा त्यांना गर्भधारणा होण्यासाठी देखील खूप जास्त दिवस घेतात. अशा परिस्थितीमध्ये आपल्या पशूंची त्या ठिकाणी हाडे उघडी पडलेली असतात, त्यांच्या दुधाचे उत्पादन कमी झालेले असते.
तर अशा पशूंमध्ये आपण या जर रुमेन बायपास पावडरचा त्या ठिकाणी वापर केला तर निश्चितच आपल्याला या समस्या टाळण्यासाठी नक्कीच सुंदर असे रिझल्ट या रुमेन बायपास फॅट पावडरचे त्या ठिकाणी पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये कधी व कुठे करायला पाहिजे. तर यामध्ये मित्रांनो, आपण आपले पशु ज्यावेळेस गाभण असतात तर त्यावेळेस त्यांना डिलिव्हरी व्हायच्या आधी साधारणतः पंधरा ते वीस दिवस आधी आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर आपल्या या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी सुरू करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना पहिले शंभर ते एकशे वीस दिवस आपण जर या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी रेग्युलर वापर केला तर मित्रांनो, आपल्याला आपल्या पशूंमध्ये अनेक समस्या कमी करण्यासाठी निश्चितच चांगला फायदा या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ज्यावेळेस आपल्या पशूंच्या शरीरावरती कुठल्याही प्रकारचा तणाव आलेला असेल किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन जर त्या ठिकाणी कमी झालेले असेल तर या काळामध्ये सुद्धा आपण आपल्या पशूंमध्ये या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण आपल्या पशूंना जो काही चारा देता तो जर चांगल्या दर्जाचा नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये किती व कसा द्यायला पाहिजे. तर यामध्ये मित्रांनो, आपण जर आपले पशु गाभण असतील तर त्यांच्यामध्ये या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण शंभर ते दीडशे ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्या ठिकाणी करू शकतो. तसेच मित्रांनो, यामध्ये जर आपले पशु जे आहेत ते हाय यील्डर्स असतील म्हणजे जास्त दूध देणारे असतील, यामध्ये तीस लिटरच्या पुढचे जर आपले पशु असतील तर त्या ठिकाणी आपण दोनशे ते अडीचशे ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर आपण आपल्या पशूंमध्ये या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी उपयोग करणार असाल तर यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या दुधाचे जे काही उत्पादन आहे तर त्यानुसार आपण या पावडरचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपण आपल्या पशूंच्या दुधाच्या उत्पादन म्हणजेच प्रत्येक लिटरसाठी दहा ते पंधरा ग्रॅम याप्रमाणे आपण या रुमेन बायपास फॅट पावडरचा त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर का करायचा, यामुळे आपल्याला कुठले फायदे होतात, या पावडरचा आपण डोस किती द्यायचा, तर या विषयाची आज आपण सविस्तर माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आपला हा दुग्धव्यवसाय यामधून आपल्याला उत्पन्न चांगले कमवायचे असेल तर त्या ठिकाणी या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी जाणवत असतील तर त्या पशूंमध्ये आपण अवश्य या रुमेन बायपास फॅट पावडरचा वापर करून पहा, आपल्याला निश्चितच चांगले असे फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.